नमस्कार, मी वृषाली पाटील आरोग्यम् धनसंपदामध्ये आपलं मनापासून स्वागत करते. मायग्रेन म्हणजे अर्धशिशीचं प्रमुख लक्षण. कपाळापासून सुरू होणारी तीव्र डोकेदुखी आणि यामध्ये कपाळ, डोक्याचा अर्ध भाग आणि डोळ्यांभोवती तीव्र अशा वेदना होतात आणि या वेदना हळूहळू ज्या आहेत त्या वाढत जातात. प्रखर प्रकाश आणि आवाजामुळे या वेदना आणखीनच वाढतात. आणि मग या मायग्रेनची कारणं काय, त्याची लक्षणं काय आणि त्यावर उपाय काय केले पाहिजे, या सगळ्याची माहिती आज आपल्याला मिळणार आहे आरोग्यम् धनसंपदामध्ये. आरोग्यम् धनसंपदामध्ये आजचा आपला विषय आहे मायग्रेन आणि मेंदूचे आजार आणि यावर माहिती देण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत डॉक्टर अविनाश अमृतवाड. सर, तुमच्या कार्यक्रमात खूप स्वागत आहे. कार्यक्रमाला सुरुवात करणार आहेस, पण त्यापूर्वी डॉक्टरांची तुम्हाला अगदी थोडक्यात ओळख करून देते. डॉक्टर अविनाश अमृतवाड यांनी गुरुकुंज मोझरी अमरावतीमधील आयुर्वेद महाविद्यालयातून आयुर्वेदाचार्य ही पदवी घेतली आहे. पुण्याचे राजवैद्य आदरणीय श्री समीर जमदग्नी सर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष अध्ययन देखील केलंय. मागील चौदा वर्षांपासून श्री विश्वेश्वर आयुर्वेद चिकित्सालयाच्या माध्यमातून अनेक दुर्धर आजारांवरती संशोधन आणि उपचार ते करत आहेत. मेंदूचे आजार, वंध्यत्व, मणक्याचे विकार, त्वचा विकार, हृदयरोग, थायरॉइड इत्यादी आजारांवर अचूक निदान आणि उपचारासाठी ते प्रसिद्ध आहेत. याशिवाय गुरुकुल पद्धतीने अनेक विद्यार्थ्यांना आयुर्वेदाचार्याचं विद्यादान करून आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसार ते करत आहेत. डॉक्टर अविनाश यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेले डॉक्टर सर्वत्र यशस्वी अशी प्रॅक्टिस करत आहेत आणि या सर्व कार्यासाठी दोन हजार सतरा साली महात्मा कबीर समता परिषदेतर्फे नांदेड रत्न तसंच वनिता विकास बहुउद्देशीय महिला मंडळातर्फे मराठवाडा भूषण पुरस्काराने डॉक्टर अविनाश यांना सन्मानित करण्यात आलंय. श्री विश्वेश्वर आयुर्वेदिक चिकित्सालय व पंचकर्म केंद्राची मुख्य शाखा नांदेड सोबतच मुंबई, पुणे, नागपूर, लातूर आणि वाशिम इत्यादी शहरांमध्ये असून तिथे ते रुग्णसेवाही देतात. तर सर, आजचा आपला विषय खूप वेगळा निवडला, त्यामुळे अर्थातच माझे प्रश्न देखील भरपूर आहे. पण सर, सुरुवातीचा माझा पहिला प्रश्न ते म्हणजे सर, शिरशूलाचे वर्णन जे आहे ते आयुर्वेदात नेमकं कसं केलं जातं?
होय, शिरशूलाचं वर्णन एकंदरीतच शालाक्य तंत्र या याच्यामध्ये म्हणजे अष्टांग आयुर्वेद जिथं सांगितलं आहे तर काय बालग्रह ऊर्ध्वांग असं वर्णन करत असताना शालाक्य तंत्र या विभागामध्ये ॲक्च्युअल शिरोरोगाचं वर्णन येतं, ज्याच्यामध्ये शंखक येतं, अनंतवात येतं, अर्धावभेदक येतं इत्यादी आजारांचं त्याच्यामध्ये वर्णन आलेलं आहे. सोबतच त्रिमर्मीय नावाचा अध्याय जो चरकाचार्यांनी सांगितलेला आहे त्याच्यामध्ये शिर, हृदय, बस्ती इत्यादींचं वर्णन केलेलं आहे. आता गोष्ट अशी आहे की शिरोरोगाचं वर्णन पाहत असताना किंवा शिरशूलाचं वर्णन पाहत असताना एकांतिक शिरशूल आणि इतर आजारांसोबत येणारं शिरशूल एकंदरीतच आपण जर पाहिलं समजा तर उपद्रव स्वरूप येणारं शिरशूल हे मॅक्सिमम पाहायला मिळतं. फक्त एक वीस टक्के जो भाग म्हणजे शंखक म्हणा किंवा मग सूर्यावर्त म्हणा हे जर आपण टिपिकल व्याधी पाहिले तर या व्यतिरिक्त जे काही समजा बाकीची प्रकरणं आहेत हे इतर आजारांचा परिणाम म्हणून मग शिरशूल पाहायला मिळतं. आता आयुर्वेदामध्ये जे काही समजा शंखक नावाचा व्याधी अतिशय गंभीर व्याधी सांगितला, ज्याच्याने तीन दिवसामध्ये मृत्यू होतो असं म्हटलेलं आहे. तर सूर्यावर्त म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत जसं जसं सूर्याची ऊब वाढत जाते तसं तसं डोकं जे आहे ते समजा जास्ती प्रमाणामध्ये दुखायला लागतं. अर्धावभेदक म्हणजे अर्ध डोकेदुखी किंवा मग आत्ता जे आपण प्रकरण एकंदरीत पाहतोय.
हम्म हम्म
पण एकंदरीतच शिरशूलाचं वर्णन जनरली एक पेशंटच्या डोक्यात मरून मायग्रेन हा शब्द येतो. That's why आपण आज एक मायग्रेन हा शब्द शिरोरोगाच्या अंतर्गत असं एकंदरीत पाहिलेलं आहे. तत्सोबतच मला मेंदूच्या आजाराच्या बाबतीमध्ये पण बोलावंसं वाटतं की मेंदूचे आजार म्हणजे फक्त मेंदूचे असं न म्हणता रसरक्त मांस मेद अस्थि मज्जा शुक्र इत्यादी सप्तधातूंचं वर्णन ज्या ठिकाणी शास्त्रामध्ये करून ठेवलंय, तर मज्जाधातूशी संबंधित म्हणूनच मग ते एकंदरीत मेंदूचं असं म्हणण्यापेक्षा मज्जाधातू हा सार्वदेहिक आहे आणि सर्व शरीरामध्ये पसरले आहे आणि सात धातूंचा विचार करून जर आपण समजा मेंदूच्या आजाराची ट्रीटमेंट किंवा त्याच्याकडे जर फोकस केला तर निश्चितच दुर्धर आजारांची उत्तरं जी की प्रत्येक शास्त्र कुठं ना कुठं जाऊन थांबतं, तर लिमिटेशन्स येतात.
हम्म
ह्या सगळ्या गोष्टींचे लिमिटेशन्स ह्या शास्त्राला अतिशय कमी प्रमाणात येतात, कारण आपण सार्वधिक दृष्टिकोनातून विचार करतो. शिरोरोगाचं वर्णन, एकंदरीत शालाक्य तंत्र आणि इतर आजारांचा परिणाम. उदाहरणार्थ डीएनएस आहे म्हणजे डेव्हिएटेड नासल सेप्टम, ज्याला आपण नाकाचा हाड वाढणं किंवा इतर गोष्टी म्हणतो. हायपोक्सिया म्हणजे ऑक्सिजन कोणत्याही पद्धतीने कमी पडल्यानंतर स्वेलिंगच्या कंडिशन्स येतात आणि तिथं शिरशूल होतो. जर समजा आपण डीएनएसचा विचार केला तर नाकाचा विचार करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. इतर ठिकाणी जसं एक दुसरं एक साधं उदाहरण देतो की शकृता पिंदिको द्वेष्टेन प्रतिशाय शिरोरुजा असं जसं म्हटलेलं आहे, तर मला असं वाटतं की कॉन्स्टिपेशन झाल्यानंतर त्याचा परिणाम म्हणून उदावर्त स्वरूप आपल्याला एकंदरीत शिरशूल पाहायला मिळतं. सो शिरोरोगाचे नानाविध प्रकार आहेतच, सोबतच उपद्रव स्वरूप जो काही शिरोरोग होतोय त्याच्याविषयी विचार करणं अतिशय गरजेचं ठरतं.
नक्कीच सर. आता मायग्रेन म्हटलं की अर्धशिशी आणि पूर्ण डोकेदुखी आपल्या डोळ्यासमोर येतच.
होय होय
मग सर याची नेमकी कारणं काय?
ॲक्च्युअल गोष्ट कशी आहे की मायग्रेन मायग्रेन म्हटल्यानंतर अर्धशिशी, अर्धशिशीचा जर आपण समजा विचार केला तर एकंदरीतच नाझल सेप्टम क्रॉस झाल्यानंतर म्हणजे एका बाजूची नाकपुडी जेव्हा बंद होते त्या बाजूचं डोकं दुखायला लागतं. आता विचार करणं गरजेचं आहे की नाझल सेप्टम ॲक्च्युअल क्रॉस कशामुळे होतो किंवा स्वेलिंगच्या कंडिशन्स कशामुळे येतात. आपण जर पूर्णतः विचार केला, एक वेगस नावाची नर्व जी आहे त्याच्याशी संबंधित जर आपण समजा अभ्यासलं किंवा विचार केला तर मायग्रेनची तुम्हाला कारणं समजतील. उदाहरणार्थ मी डीएनएसचं कारण आत्ता सांगितलं, तत्सोबत अम्लपित्त नावाचा आजार आहे ज्याच्यामध्ये इसोफेगायटिस किंवा गॅस्ट्रायटिस हे दोन गोष्टी येतात की आमाशयावर सूज येते आणि अन्ननलिकेवर सूज येते त्याच्यामुळं. तत्सोबतच वॅगसचा दुसरा संबंध येतो तो हृदयाशी येतो, म्हणजे हृदयाशी संबंधित जर कंप्लेंट्स असतील समजा उदाहरणार्थ हायपरटेन्शन सारखी गोष्ट आहे तरी त्याच्यामध्ये ते इन्व्हॉल्व्ह होऊ शकतं. सोबतच त्याच्या गॅस्ट्रायटिस म्हणजे आमाशयावरती जर सूज आली तर मग ती होऊ शकते. आता कारणांचा विचार जर केला आपण तर अध्यशन, अनशन, विषमाशन, इत्यादी गोष्टींचा विचार जो की ग्रहणी रोग अध्यायामध्ये करून ठेवला. अध्यशनाचा अर्थ असा आहे की खाण्यावर खाणं, अनशनाचा विचार असा आहे की बिलकुलच न खाणं, विषमाशन म्हणजे नको ते खाणं, विरुद्धाशन म्हणजे विरुद्धान्न. उदाहरणार्थ समजा जे काही आजकाल फळांचे ज्यूस आणि दूध एकत्र मिक्स करून दिलं जात आहे त्याला पण आपण विरुद्धाशन म्हणतो. तत्सोबतच त्रिमर्मी अध्यायामध्ये जसं मी पूर्वी बोललोय की हृदयबस्ती आणि ब्लॅडर, ब्लॅडर म्हणजे आपलं मूत्राशय, त्याच्याशी संबंधित जे काही समजा एकंदरीतच तक्रारी आहेत ह्या सगळ्याच्या सगळ्या मायग्रेन क्रिएट करू शकतात. सोबत मानसिक ताणतणाव जे की सध्याचं म्हणजे लेटेस्टमध्ये सगळ्यात मोठं कारण चाललंय की everyone is feeling stress. Okay, anything beyond your energy level that is called as stress. म्हणजे तुमच्या ताकदीच्या पलीकडे जातं त्याला स्ट्रेस असं म्हणतात किंवा मानसिक ताणतणाव म्हणतात. तद अनुषंगाने ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम जो आहे, जसं पूर्वी पण कॉन्स्टिपेशन पण बोललोय, तर त्याचाही परिणाम एकंदरीतच समजा वॅगसवरती होतो. तद अनुषंगानं हृदयावरती त्या गोष्टीचा लोड येतो. आता गोष्ट एक घडते, हृदयाची धडधडी वाढते, परंतु डीएनएस जसं मी पूर्वी बोललो त्या प्रमाणामध्ये त्याला ऑक्सिजन मिळत नाही, तेव्हा मग प्रेशर फॅक्टर म्हणजे त्याला ट्रिगर फॅक्टर असं म्हणतो आपण, तो क्रिएट होतो आणि त्याच्यानंतर मग मायग्रेन क्रिएट होतो. सो एकंदरीतच विचार जर केला समजा ह्या सगळ्या कारणमीमांसेचा विचार केला तर उत्तर सापडण्यासाठी सोपी जातात. That's why सार्वदेहिक विचार करून मायग्रेनकडे पाहणं गरजेचं आहे आणि असं जर केलं समजा तर आपण त्या मायग्रेनला ट्रीट करू शकतो.
हम्म म्हणजे मायग्रेन सुद्धा बरा होऊ शकतो.
मायग्रेन निश्चितचपणे बरा होऊ शकतो. म्हणजे माझ्या आता पंधरा वर्षाच्या अनुभवावरून मी असं सांगतो की निदान जर उत्तम पद्धतीनं केलं, म्हणजे कोणत्या आजारामुळं ॲक्च्युअल प्रेशर फॅक्टर क्रिएट होतोय आणि कोणत्या आजारामुळं समजा मायग्रेन क्रिएट होतोय हे जर तुम्हाला समजलं तर within forty five days forty five days मी अगदी ऑन रेकॉर्ड सांगतोय की फोर्टी फाय टू सिक्स्टी डेजमध्ये हे प्रश्न जे आहेत, जे की समजा वर्षानुवर्षे M R I, C T scan आणि इत्यादी सगळ्या गोष्टी करून आपण इन्व्हेस्टिगेट करतो, ॲक्च्युअल गोष्ट स्पेशलायझेशनमुळे अशी झाली की माझं डोकं दुखतंय that's why मी मेंदूच्या डॉक्टरांकडे जातोय.
हम्म हम्म हम्म
म्हणजे हा जो निर्णय घेण्याचा भाग आहे तोच निदानाचा भाग झालाय. आणि तदनुषंगानं होतं काय की मग फक्त आंब्याला दगड मारला जातो, म्हणजे डोकं दुखतंय डोकं दुखतंय डोकं दुखतंय, that's why डोकोचा फोटो काढायचा आणि मग झोपेच्या गोळ्या घ्यायच्या आणि तदनुषंगानं वर्षानुवर्ष तो भोगायचा. असं न करता जर आपण पाहिलं की निदानाची बाजू, उदाहरणार्थ मी सांगितलं की कॉन्स्टिपेशन, उदाहरणार्थ सांगितलं की पाल्पिटेशन म्हणजे खूप सारा हृद्रोग. आता मुद्दे अनेकविध आहेत, डिस्कस करतोच मी. ह्या सगळ्या गोष्टींचा जर सारासार विचार केला आणि अचूक निदान केलं तर निश्चितच अगदी कमी कालावधीमध्ये शंभर टक्के ते दुरुस्त होऊ शकतं. मी शंभर टक्के यासाठी म्हणतोय की काही कंडिशन्स जर सोडल्या, म्हणजे प्रत्येक गोष्टीला शेवटी भगवंत होणार माणूस जर शंभर टक्के म्हणलं तर तसंही नको व्हायला, की एक नाईन्टी पर्सेंट जो पार्ट आपण म्हणतोय की शंखक सारखा व्याधी आहे किंवा ब्रेन ट्युमर किंवा हायपरटेन्शन सारखी कंडिशन आहे, तर अशा कंडिशन्समध्ये हा दावा नाही करतायत. मग बाकी कंडिशन्स पण एखाद्या गोष्टीचं निदान करण्यासाठी ॲक्च्युअल जे काही समजा गावातील वैद्य असतील तुमच्या किंवा तुमच्या शहरामधील वैद्य असतील त्यांच्याकडे जाऊन ह्या गोष्टीचा सारासार विचार करून केस टेकिंग घेऊन जर आपण हे केलं तर निश्चितपणे सुधार होऊ शकतो किंवा दुरुस्ती होऊ शकते.
नक्कीच सर. सर, डोकेदुखीचे काही वेगवेगळे प्रकार असतात का?
ॲक्च्युअल डोकेदुखीचे प्रकार आता जसं मी सांगितलं की वातज, पित्तज, कफज शास्त्रानुसार बोलतोय, वातज, पित्तज, कफज, सन्निपातज, त्याच्यानंतर मग कृमिज प्रकार पडतो. ह्या सगळ्या गोष्टींसोबतच मला काही नवीन गोष्टी सांगाव्याशा वाटतात की उदाहरणार्थ शिरप्रदेशी होणारं जे शूल आहे म्हणजे डोक्याच्या वरती, ते ॲक्च्युअल पित्त आणि रक्ताशी संबंधित असतं. जर समजा आपण भ्रूमध्याचं पाहिलं तर एकंदरीतच ते पित्तवृद्धीमुळे असतं. जर समजा शंखक प्रदेशी किंवा कानाच्या बाजूला जर दुखत असेल तर ते मांसामुळे असतं. ॲट the same time जर समजा ते पाठीमागच्या जर बाजूला समजा दुखत असेल तर ते रक्त आणि मज्जेशी संबंधित असतं. साईट्स कोणत्या आहेत आणि कशा पद्धतीच्या आहेत याच्यावरनं जर आपण समजा पाहिलं तर वेगवेगळ्या धातूंचा संबंध त्या ठिकाणी येतो. आता सोबतच यामध्ये दुसरा विचार म्हणजे उपद्रव स्वरूप आलाय का मूळ आजार स्वरूप आलाय हे एकदा जर समजा आपण आयडेंटिफिकेशन करून घेतलं तर निश्चितपणे प्रकारावरनं निदान करण्यासाठी सोपं जातं.
सर, डोकेदुखीचे असे कोणते वेगवेगळे प्रकार आहेत का?
शास्त्रामध्ये सांगितलेले जे काही समजा वातज, पित्तज, कफज, सन्निपातज, कृमीज इत्यादी प्रकार तर सांगितलेत, पण त्याहीपेक्षा अजून एक म्हणजे मला हे सांगावंसं वाटतं की साईट ऑफ the pen याच्यानुसार सुद्धा म्हणजे जे काही प्रॅक्टिकली पाहायला मिळतात ते प्रकार आहेत की एकंदरीतच डोक्याच्या वरती दुखणारं जे डोकं आहे समजा ते पित्त आणि रक्तामुळं आहे. या ठिकाणी भ्रूमध्याच्या ठिकाणी जे दुखणारं डोकं आहे ते समजा पित्ताच्या अनुषंगानं आहे. शंखक प्रदेशी दुखणारं जे डोकं आहे समजा ते मांसाच्या कारणाने आहे. बॅक साईडला जे दुखतं ते मज्जा आणि रक्ताच्या अनुषंगानं दुखतं. सोबतच बाकीचे जे काही समजा एकंदरीत उपद्रव स्वरूप आणि मूळ आजार स्वरूप असं जे म्हटलंय याला जर आपण प्रॅक्टिकली पाहिलं म्हणजे बाकीच्या आजारांचा परिणाम, जसं मी कॉन्स्टिपेशनचा परिणाम बोललो किंवा मग आम्लपित्ताचा परिणाम बोललो, ह्या सगळ्या गोष्टींचे परिणाम स्वरूप आणि मूळ आजार जसं शंखक सांगितलंय की तीन दिवसामध्ये मृत्यू होतो त्याच्यानी, किंवा मग हायपरटेन्शन सांगितलंय, किंवा मग बाकीच्या गोष्टी ज्या आहेत समजा ह्या इमर्जन्सी ज्याच्यामध्ये येतात, तर हे प्रकार जे आहेत ते शास्त्राच्या अनुषंगानं आणि प्रॅक्टिकली पाहायला मिळणारे ह्या दोन गोष्टीच्या पद्धतीनं आपल्याला त्याचं वर्णन करता येईल.
हं. नक्कीच सर. सर, आजकालची लाईफस्टाईल तुम्हाला माहिती आहे, नीट झोप होत नाही, जेवण तर कधीही होतं ते पण प्रॉपर जेवण असं होत नाही आणि आजकाल जसं तुम्ही म्हणालात की स्ट्रेस देखील खूप जास्त असतो, मग या सगळ्याचा मायग्रेनशी कुठेतरी संबंध आहे का?
येस येस शंभर टक्के संबंध येतो. आता जसं प्रिव्हियस मी बोललोय की एकंदरीतच जर आपण चित्र पाहिलं तर वेगस नर्वशी संबंधित जर आपण एकंदरीत गोष्टी पाहिल्या तर तुम्ही जे जे बोललात की जॉबशी संबंध येतो का, उदाहरणार्थ I T सेक्टरमध्ये आज वर्क करणारी लोक किंवा कंटिन्युअस लॅपटॉप्सवरती किंवा मग मोबाईल्स वापरणारी लोक आहेत किंवा मग टीचर्स आहेत ज्याच्यामध्ये हेवी टॉक म्हणजे खूप सारं बोलणं असतं. जसं शास्त्र सांगतं की अतिभाष्य, अतिमैथून, अतिजागरण, अति इत्यादी गोष्टींचं किंवा इत्यादी साहसांचं सेवन करणारा मनुष्य हत्तीवर हल्ला करणाऱ्या सिंहाप्रमाणे नाश पावतो. म्हणजे हेवी टॉक ज्या ठिकाणी येतो त्याचाही संबंध त्या ठिकाणी येतो. आता मूळ मुद्दा जो आहे तो दिनचर्येशी संबंधित आहे. आजकालची लाईफस्टाईल जर आपण पाहिली समजा एकंदरीत सगळ्याच लोकांची, तर चित्र विचित्र पाहायला मिळतंय आणि त्याच्यामध्ये सगळ्या आजारांची उत्तरं ॲक्च्युअल दडलेली आहेत. उदाहरणार्थ सकाळी लेट उठणं, याच्याने हार्मोनल इम्बॅलन्स होतो, कारण सूर्य उदय आणि सूर्यास्त हे दोन पिक्चर्स जे आहेत हे जर आपण तंतोतंत पाळली, मला एक साधी सूचना द्यावीशी वाटते की सकाळी जर माणूस साडेपाच वाजता उठतोय आणि संध्याकाळी जर तो समजा साडेपाच वाजता जेवण करतोय, तर ह्या दोन गोष्टी जर फॉलो केल्या तर निश्चितच कोणत्याही आजारापासून आपण दूर राहू शकतो. आता मायग्रेनचाच विचार करायचा झाला तर ट्रिगर फॅक्टर्स म्हणजे जेव्हा जेव्हा ॲक्च्युअल द्रव उष्णत्वाच्या कारणाने लिक्विडिटी फॅक्टर रक्तातला वाढतो आणि प्रेशर फॅक्टर वाढल्यानंतर डीएनएस किंवा इतर गोष्टींच्या कारणाने हायपोक्सिया क्रिएट होतो, त्या त्या ठिकाणी पेन होतं, असं त्याची पॅथॉलॉजी असेल समजा, तर हे घडवणारं संतर्पण बहुल आहार म्हणजे इडली डोसा उत्तप्पा वगैरे वगैरे वगैरे, सोबतच त्याच्या जे काही समजा कल्चरल मायग्रेशन झालंय म्हणजे इडली डोसा साऊथ इंडियन इकडे आलाय किंवा मग बाकीचे जंक फूड्स असतील ते इकडे आहेत, बर्गर पिझ्झा इकडे आलाय, म्हणजे तिकडच्या लोकांनी सोडलंय परंतु आपले लोक सोडायला तयार नाहीयेत. म्हणजे असं जर एकंदरीत आपण पाहिलं समजा तर ह्या सगळ्याच गोष्टी संतर्पण बहुल किंवा शोथ उत्पन्न करणाऱ्या आहेत. आणि जेव्हा जेव्हा कार्डियाटिस बसतं म्हणजे हृदयावरती सूज येते, but there is a hypoxia म्हणजे ऑक्सिजन मिळत नाही, त्या त्यावेळी मायग्रेन क्रिएट होतो. म्हणजे आता एक स्वादी गोष्ट सांगायची म्हणजे रात्रीचं जागरण, म्हणजे दिनचर्येचा विषय चाललाय म्हणून बोलतो की रात्रीच्या जागरणांनी होतं काय, तर एकंदरीतच जसं शास्त्र सांगतं की दिवा स्वपानी म्हणजे दिवसा झोपल्यांनी शोथ उत्पन्न होतो आणि रात्रीच्या जागरणांनी कर्षण होतं. कोणत्याही आजारांचं वर्णन करत असताना एकंदरीतच संतर्पण बहुल आणि अपतर्पण बहुल अशा दोन पद्धतीच्या फिजिओलॉजी आयुर्वेद शास्त्रामध्ये पाहायला मिळतात. म्हणजे होतं काय की खूप सारं खाण्यामुळं आणि बिलकुलच न खाण्यामुळं रात्रीच्या जागरणाने कर्षण आणि दिवसा झोपल्याने संतर्पण हे दोन्ही जरी फिजिओलॉजी पाहिल्या समजा तर शोथ उत्पन्न करणाऱ्या किंवा वातपित्तादी दोषांना प्रकोपित करणाऱ्या फिजिओलॉजी असल्या कारणाने त्याच्याने पुन्हा मायग्रेन पाहायला मिळतो. सो लाईफस्टाईल असेल, जॉब्स असतील किंवा मग दिनचर्या असेल, या सगळ्याच गोष्टींचा परिणाम हा मायग्रेनवरती पाहायला मिळतो. That's why अचूक निदान करण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टींना पुन्हा पुन्हा ऑब्झर्व करणं गरजेचं ठरतं.
नक्कीच सर, पण मायग्रेनचं प्रमाण जे आहे ते जास्त करून युवा पिढी आणि महिलांमध्ये पाहायला मिळतंय, त्याचं कारण सर?
बरोबर, निश्चितच आहे. म्हणजे कारण काय की जर फिजिओलॉजी आपण पाहिली तर म्हणजे प्रेशर फॅक्टर वाढल्याने होते, म्हणजे द्रव आणि उष्णत्वांनी. आता हा जर मुद्दा आपण समजा क्लिअर करायला गेलो तर पित्ताचं वय म्हणजे युवा वय, सोबतच त्याच्या स्ट्रेस बिअर करणारा एज ग्रुप ज्याच्यामध्ये वर्किंग आलं किंवा इतर गोष्टी आल्या त्याच्या अनुषंगानं सुद्धा तो एज ग्रुप त्याच्यामध्ये कन्सिडर होतो.
लेडीजच्या बाबतीमध्ये जर आपण कारण पाहायला गेलं तर संस्कृती हे खूप मोठी देणगी आहे. कारण आपली आई सकाळी म्हणजे सगळ्यांचं करून बारा वाजता जेवण करणार आणि रात्रीचं मग सगळेजण खाल्ल्यानंतर ती खाणार, असं जर एकंदरीत विचार करायला गेला समजा तर कर्षण तर होतच होतं. म्हणजे ह्यासोबतच एक छोटीशी टीप मला अशी द्यावीशी वाटते की आजकाल जे थायरॉइड नावाचं प्रकरण पाहायला मिळतं तर त्याच्यामध्ये अनशन म्हणजे भूक मारणे आणि त्याच्यानंतर अध्यशन म्हणजे नऊ वाजताची भूक मारायची आणि पुन्हा बारा वाजता भूक नसताना जेवण करायचं, या दोन्ही गोष्टींनी पहिल्यांदा तरी रक्त कमी झालं आणि नंतर चरबी वाढली. जिथं रक्त कमी होतं आणि चरबी वाढते, म्हणजे यामध्ये सुद्धा तो मुद्दा इन्क्लूड करता येतो की मायग्रेनच्या बाबतीमध्ये जिथं जिथं हार्टवरती प्रेशर येतं त्या त्या ठिकाणी ॲक्च्युअल मायग्रेन क्रिएट होतो. युवा पिढीमध्ये जॉब्स आणि इतर गोष्टींच्या अनुषंगानं आणि लेडीज फॅक्टर्समध्ये स्त्री वर्गाच्या अनुषंगानं तर पाहिलं तर कल्चरच्या अनुषंगानं किंवा आर्तवबहुल शरीर असल्या कारणानं रक्त आणि पित्त आणि मज्जेशी संबंधित एकंदरीतच व्याधी जास्ती पाहायला मिळतात, म्हणून ह्या दोन वर्गांमध्ये हे प्रमाण जास्ती पाहायला मिळतं. ओव्हरऑल जर आपण कन्सिडर केलं तर वन आउट ऑफ टेन हे एकंदरीतच प्रमाण आहे, but about females three out of ten असं एकंदरीत मायग्रेनचं प्रमाण निघतं.
आरोग्यम धनसंपदामध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, पण तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत रहा आरोग्यम् धनसंपदा. ब्रेक नंतर आरोग्यम धनसंपदामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजचा आपला विषय आहे मायग्रेन आणि मेंदूचे आजार, अमृत आयुर्वेदोपचार, आणि यावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या सोबत आहे डॉक्टर अविनाश अमृतवाड. आपण बऱ्याच वेळेला ऐकतो की मेंदूला रक्तपुरवठा कमी झाला, मग सर आयुर्वेदात याविषयी काय सांगितलं?
होय, ॲक्च्युअल मला एक गोष्ट सांगावीशी वाटते, म्हणजे खूप छान प्रश्न विचारलाय तुम्ही की मेंदूला रक्तपुरवठा कमी होतो याच्यातच तर त्याचं उत्तर आहे.
हम्म
मला असं म्हणायचंय की रक्त पुरवठा करणाऱ्यांचं काम कोणाचं आहे तर तो हृदयाचं काम आहे. मेंदूला रक्तपुरवठा होत नाही यात हृदयाचा मेंदूचा काय दोष? एकंदरीत जर आपण पाहिलं अस्थिमज्जा शुक्र हे सारभूत धातू आणि हे रक्ताच्या रक्तजीवित स्थिती म्हणजे रक्ताच्या माध्यमातून पोषण होऊन हे वाढत असतात.
हम्म
हे जर विचार केला समजा तर मेंदूला रक्तपुरवठा होत नाही हा मूळ दोष मेंदूचा नसून तो हृदयाचा आहे. म्हणजे ह्या पद्धतीनं जर ॲक्च्युअल आपण विचार म्हणजे एकंदरीत हृदयाच्या मांसपेशींची ताकद कमी पडते म्हणून मग तिथपर्यंत पोषण जात नाही. That's why एक कॉमन थीम जे की म्हणजे डिजनरेटिव्ह चेंजेस किंवा मज्जातंतूंच्या आजारांच्या बाबतीमध्ये सुद्धा हा फॅक्टर येतो. एक साधं उदाहरण द्यावंसं वाटतं की पाईप चिपकलेला आहे, याच्यामध्ये पाईपाचा काय दोष हो? सेम अबाउट नर्व की त्यामधून समजा जर आपण रक्तपुरवठा केला तर तो पाईप उघडेल ना. इन शॉर्ट ह्या सगळ्याच गोष्टीचं इम्पल्स कमी पडणे किंवा व्यानाचं कार्य ज्याला आपण आयुर्वेदामध्ये म्हणतो हृदयाच्या मांसपेशींचं कार्य कमी पडणे, एकंदरीतच तो दोष आहे. रक्तपुरवठा कमी होणं हा दोष मेंदूचा नसून तो हृदयाचा येतो. या पद्धतीनं जर आपण विचार केला तर निश्चितपणे आपल्याला त्या बाबतीमध्ये यश मिळतं.
नक्कीच सर. आणि चक्कर येणे याविषयी आयुर्वेदात काय सांगितलं गेलं?
ॲक्च्युअल हा हा एक महत्वाचा प्रश्न आहे जो डेली रुटीन लाईफमध्ये एकंदरीत पाहिलं समजा तर सिरियस म्हणता येत नाही पण जीव घेणं असतो.
हम्म
म्हणजे तोल जातो किंवा मग त्याच्याने मग पुन्हा एकंदरीत घबराट होते, आपण डॉक्टरांकडे जातो, तिथं बीपी वाढलेला निघतो वगैरे वगैरे वगैरे.
हम्म
तोल एकंदरीत व्हर्टिगो जर हे प्रकरण जर पाहिलं समजा तर दोन पद्धतीच्या फिजिओलॉजी त्या ठिकाणी पाहायला मिळतात. एक म्हणजे संतर्पण म्हणजे पित्त कफ संप्राप्ती ज्याच्यामध्ये तोल गेल्यासारखी चक्कर येते, आणि अपतर्पण म्हणजे कर्षण झाल्याने म्हणजे धातुक्षयात्मक संप्राप्ती ज्याच्यामध्ये पांडू येतं म्हणजे रक्ताल्पता येते, शुक्रक्षय येतो किंवा इतर गोष्टींच्या अनुषंगाने समजा चक्कर हे प्रकरण. आता दुसरा एक मुद्दा याच्यामध्ये येतो की बॅलन्स करण्याचा जो मुद्दा आहे तो सर्वायकल स्पाइन आणि वेस्टिब्युलर ट्यूब म्हणजे कानामधून जी नळी सप्तपद ज्याला म्हणतो आपण त्याच्याशी संबंधित येते. सो या ठिकाणी नाकाचा विचार करणं गरजेचं आहे, डोळ्यांचा विचार करणं गरजेचं आहे, कानाचा विचार करणं गरजेचं आहे, सर्वायकल स्पाईनचा विचार या ठिकाणी करणं गरजेचं आहे. एकंदरीत सगळ्या सर्वाधिक बाजूनं विथ that physiology की रक्त कमी झालंय का किंवा हृदयाशी संबंधित काही मुद्दा आहे का, ह्या गोष्टींचा जर विचार केला तर निश्चितपणे चक्करवरती उत्तर निघतं.
नक्कीच सर. आणि वार्धक्यामध्ये सर मेंदूचे विकार जास्त होतात असं म्हणतात ना, याची कारणं काय?
हा, आता गोष्ट अशी आहे की मज्जाधातू जर पाहिला तर तो द्रवगुण आणि स्निग्ध गुण बहुल आहे आणि उत्तर वय जे ठरतं ते वाताचं वय किंवा कोरडेपणाचं किंवा रुक्षतेचं वय ठरतं. आता एक गोष्ट सांगावीशी वाटते की रुटीन लाईफमध्ये स्निग्धता टिकून राहण्यासाठी आपण करतो काय, आपण काय तेल लावतो अंगाला किंवा महिनाभराला किलो तूप खातो, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत म्हणजे बोलण्यामध्ये म्हणजे इंग्रजांनी एक खूप छान गोष्ट केली मला असं सांगावं असं वाटतं की खाण्यापिण्यातला कोरडेपणा आणि वागण्या बोलण्यातला कोरडेपणा ज्याच्यामुळे शारीरिक व्याधी आणि नंतर मग मानसिक व्याधी असं एकंदरीत प्रकरण झालेलं आहे. त्यामुळं पोस्ट एजमध्ये जिथं समजा ब्रेन ॲट्रोफी सारखे प्रकरण आता पाहायला मिळतात किंवा मज्जातंतूचा शोष किंवा वाताचे विकार याच्यामध्ये पाहायला मिळतात, ह्या सगळ्या गोष्टींच्या पाठीमागं स्नेहांश कमी होणे हे एक मोठं उत्तर त्याच्यामध्ये निघतं. त्यामुळं जर अंगाला तेल लावत राहिलो, तूप खात राहिलो, वेळेवरती जेवण करत राहिलो, झोप व्यवस्थित घेतली, कारण निद्रायती सुखम दुःखम पुष्टीम कार्श बलम अबलम वृषता क्लिबता असं निद्रेचं वर्णन येतं. त्यामुळे पुष्टीकारक किंवा स्निग्ध गुणवृद्धी करणारी जी काही निद्रा आहे ती योग्य वेळेला जर घेतल्या गेली समजा तर हा फॅक्टर जो आहे तो कमी होऊ शकतो. आता वार्धक्यात असं न होण्यासाठी तरुणपणात जर आपण काळजी घेतली तर निश्चितपणे त्याचा फायदा जो आहे तो वार्धक्यामध्ये होतो.
नक्कीच सर, आपण कार्यक्रमाच्या अगदी शेवटच्या टप्प्यात आहोत. सर, जाता जाता एक प्रश्न विचारेन, ती म्हणजे मायग्रेनच्या ट्रीटमेंट विषयी काय सांगाल?
एकंदरीतच मायग्रेन किंवा मेंदूच्या आजाराच्या ट्रीटमेंट बाबतीत मी दोन्ही बाबतीमध्ये बोलेल.
हम्म
एक नस्य जे मी प्रधानतः म्हटलं की आम्ही त्याच्यावरती इन्व्हेन्शन्स केलेत, बाकी पंचकर्मातला जो पार्ट आहे बस्ती नावाची ट्रीटमेंट अतिशय प्रभावी ठरू शकते, वमन नावाचं ट्रीटमेंट अतिशय प्रभावी ठरू शकतं. सोबतच त्याच्या दोन पद्धतीची मेध्य द्रव्य ॲक्च्युअल याच्यामध्ये येतात, एक म्हणजे कटू आणि दुसरं म्हणजे मधुर विपाकी. कटू म्हणजे जिथं कर्षण करून चरबीला पेनिट्रेट करून पुढे मगजाचं पोषण करायचंय, जटामांशीसारखी द्रव्य आहेत तसं त्यांच्या बाबतीमध्ये, किंवा मग जसं संतर्पण बहुलच्या बाबतीत झालं तर अपतर्पण बहुलच्या बाबतीत यष्टीबधू असेल किंवा मग जी द्रव्य धातू वाढवतात त्यांच्या बाबतीमध्ये विचार केला गेला पाहिजे. एकंदरीतच नस्य पंचक्रमातलं प्रधान, त्याच्यानंतर मग वमन, विरेचन, त्यानंतर मग बस्ती, ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा होतो.
हम्म हम्म
एक सांगावंसं वाटतं की मूळ आजार आणि आलेली कंप्लेंट ह्या दोन्हींचा विचार करणं गरजेचं आहे. प्रकृती परीक्षणानुसार, सारत्वाच्या परीक्षणानुसार त्या प्रकृतीचं ॲक्च्युअल बल कोणत्या धातूमध्ये लपलेलं आहे याच्या अनुषंगानं विचार करून जर आपण ट्रीटमेंट केली तर निश्चितपणे ती प्रभावी आणि विदिन शॉर्ट ड्युरेशन ती होऊ शकते, असं माझ्या पंधरा वर्षाच्या अनुभवावरून मला कळलेलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा जनसामान्यांपर्यंत निश्चितच गेला पाहिजे आणि आयुर्वेद जो आहे समजा तो तिथपर्यंत पोहोचला पाहिजे.
हम्म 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 नक्कीच
ह्या सगळ्या गोष्टींच्या अनुषंगानं आतापर्यंत आपण वर्क करत आलेलो आहे.
नक्कीच सर, खरं तर वेळात वेळ काढून तुम्ही इथे आला, तेवढं छान मार्गदर्शन केलं, खूप खूप धन्यवाद.
Thank you.
तर आरोग्यम धनसंपदामध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची, पण पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.